shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी होलिका दहन केले जाते. होलिका दहन किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत dhulivandan साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 मार्च रोजी दुपारी 12:29 समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, वाईट शक्ती आहे, करणी बाधा आहे, पितृदोष आहे, हे सर्व नष्ट तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला, जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, म्हणजे जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल, तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. समस्या म्हणजे काय, तर घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कटकटी होतात, आलेला पैसा टिकत नाही, घरामध्ये आजार पण येतं, मुलांनी केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही किंवा खूप मुलं शिकलेली आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, विवाह जुळण्यामध्ये समस्या येते, बऱ्याचदा संतान प्राप्तीमध्ये समस्या येते, आपला मोठा व्यवसाय आहे पण त्या व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळत नाही आहे. अशा समस्या अनेक प्रकारच्या आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि अशा ज्या विशेष तिथी असतात त्या तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही करू शकतो. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये जे आपल्याला 7 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या टाकायच्या आहेत. आवर्जून भीमसेनी कापूरच घ्या, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्या घरामध्ये आणि आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करायचं काम हे करत असतो. आता आपल्याला 5 लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर 3 हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. ह्या लवंगा आणि वेलची ज्या त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. त्याचबरोबर आपल्याला मूठभर जे आहे काळी मोहरी घ्यायची आहे आणि थोडेसे आपल्याला काळे तीळ हे घ्यायचे आहेत. आता ह्या सर्व वस्तू ज्या आहेत आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण सदस्य आहेत त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7-7 वेळा उतरवून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत ज्या आपण संपूर्ण आपल्या घरातल्या सदस्यांवरनं आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं उतरवल्यात, त्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला मातीच्या पंतीमध्ये ज्याच्यामध्ये आपण भीमसेनी कापूरच्या वड्या टाकल्यात त्याच्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या. त्याचबरोबर ह्याच्यावरती आपल्याला 1 चमचाभर गाईचं तूप हे टाकायचं आहे. आणि आज आहे होळी पौर्णिमा आणि होळी पौर्णिमेच्या दिवशी आपण आवर्जून होळीमध्ये शेणाची गौरी ही टाकत असतो, म्हणून अगदी छोटासा तुकडा जो आहे शेणाच्या गौरीचा सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा. जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून टाका, नसेल तर नाही टाकला तरीही चालणार आहे. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्या सर्व घरातले दारं खिडक्या ज्या आहेत त्या आपल्याला खोलायच्या, त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा, कारण आपण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, इडापिडा आहे, संकट आहेत, अलक्ष्मी, ते आपल्या घरातनं बाहेर काढून टाकण्याकरता हा उपाय करतात. म्हणूनच जे आहे आपल्याला ह्या दरवाजे खिडकी खोलायचे आणि त्यानंतर हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
आता हा उपाय आपल्याला कुठे करायचा? आपल्या देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित आहे तिथेच बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिव्याच्या मदतीने आपण जे हा मातीच्या पंतीमध्ये कापूर टाकला आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. हे जे भांडं आपण आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवणार आहे त्यावेळेस आपल्याला निरंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत आपल्या संपूर्ण घरामध्ये हा धूर जो आहे तो फिरवायचा आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर बरोबर मधोमध आपल्याला हे भांडं आणून ठेवून द्यायचं आहे. जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे आपल्याला निरंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत राहायचं आहे. जेव्हा हा कापूर शांत होईल त्यानंतर जे हे भांडं आपल्याला उचलायचं आणि हे याच्यातल्या ज्या वस्तू आहेत काही जळाले असेल काही नाही जळाले असेल ते आपल्या घरापासून थोड्या लांब नेऊन आपल्याला टाकायचे. टाकताना फक्त काळजी एवढी घ्या की ह्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे. अशा रीतीने हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती काढता पाय करून निघून जाते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ह्या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. आणि अशाच घरामध्ये ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं नकारात्मकता नसते, दोष नसतात, त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आणि आज आहे होळी पौर्णिमा. जर तुम्ही हा उपाय आजच्या दिवशी केला तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय नक्की करा आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.